श्री स्वामी समर्थ मैत्रिणींना स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसाने लेट व्हिडिओ आलेला आहे आणि पाहू शकता माझ्यामध्ये बऱ्यापैकी फरक पडलेला आहे. तर तुम्हाला माहितीसाठी सांगते की गावाला वगैरे गेले होते, कारण लग्न होते आणि मुलांच्या शाळेला सुट्ट्या होत्या, यामुळं गावं वगैरे करून आले, पण लग्न सगळं झालेलं आहे आता. आणि आता आपण शाळा चालू होणार आहे, परत वापस आलेले आहे मी. आणि आल्या आल्या म्हणजे पंधरा दिवस काही एक्सरसाइज मला करायलाही जमली नाही, पण मी एक्सरसाइज नाही केली पण वेट माझं वजनही वाढलेलं नाही आहे, तसंच आहे. आणि मला वाटतं त्याच्यापेक्षाही एखादा किलो कमी झाला असं मी काही केलेलं नाही आहे. तर असं आहे, जरी आपण एक्सरसाइज नाही केली तरी आपलं वजन मात्र अजिबात वाढलं नाही पाहिजे. आणि मी तुम्हाला तर माहितीच आहे, एक्सरसाइज फक्त एकदम साध्या साध्या करत असते, पण त्या माझ्या शरीरासाठी खूप फायदेशीर एक्सरसाइज ठरत आहेत. मला अजूनही पाच किलो वजन कमी करायचं आहे. पाच किलोमधलं मला मला असं वाटतं की एक किलो माझं घटलेलं आहे, तर आणखीन चार किलो वजन मात्र मला कमी करायचं आहे. पोटाचा माझा आणखीन थोडासा भाग दिसतोय, तुम्हाला दिसत असेल बघा, तर तो भाग मला आतमध्येच घ्यायचाच आहे, आणखीन मला तो कमीच करायचा आहे. पण माझ्या मांडेवरचा म्हणा किंवा साईड फॅट आहे तो बऱ्यापैकी म्हणजे काय बऱ्यापैकी कमी झालेला आहे. तर ह्या एक्सरसाइज आहेत त्या इझी मी करत आहे. ही एक्सरसाइजनं काय होतं बघा, जो साईडचा फॅट आहे तो तर जातोच, पण पोटाचा, मांड्याचा आणि जो दंडाचा म्हणजे पूर्ण शरीरावरती ही एक्सरसाइज काम करते. ही एक्सरसाइज आपल्याला कमीत कमी शंभर वेळा करायची आहे. मी जेवढ्या वेळेस करते तेवढंच तुम्हाला सांगत आहे, कारण मला ह्याच एक्सरसाइजनं खूप सारा असा फायदा झालेला आहे आणि करायला अगदी सोप्या आहेत आणि एनर्जेटिक आहेत खूप. एकदा जर एक्सरसाइज केली आपण तर खूप शरीरामध्ये एनर्जी येते, दिवसभर आपला थकल्यासारखं असं अजिबात वाटत नाही. जोपर्यंत माझं वजन पंच्याहत्तर किलो होतं तोपर्यंत मला खूप मी काही काम करू किंवा नाही करू सतत आळस येणं, सतत थकवा जाणवणे, पण जसं जसं एक्सरसाइज करत आहे तसं तसं अजिब खूप असे एनर्जी आलेली आहे शरीरामध्ये. आणि जेवण माझं खूप प्रमाणामध्ये कमी झालेलं आहे, कारण शरीराला एक सवय लागलेली आहे आता. क पंधरा दि नवीन नवीन मला एक पंधरा दिवस झालेला त्रास, पण नंतर आता अजिबात जेवण वगैरे माझं खूप म्हणजे भूकच कमी लागते, जेवण कमी करण्याची गरजच अजिबात वाटत नाही आहे मला. तर हे एक्सरसाइज मी शंभर वेळा केली आणि ब्रेक घेतला आणि माझ्या पुढं आरसा आहे, मी त्या आरशामध्ये बघू बघू एक्सरसाइज करत असते आणि गाणे माझे चालू असतात लावलेले. कर कसं असतं ना, एक एनर्जी येते आणि पोट म्हणा आतमध्ये गेलेलं दिसलं किंवा साईडचा फॅट आतमध्ये गेलेला दिसला की माणसाला खूप छान वाटतं आणि करायलाही वेगळीच ऊर्जा बी मिळते. पण हे काय एका दिवसात होणार नाही आहे मैत्रिणींनो, ह्याच्यासाठी आपल्याला वेळ द्यायला लागतो. कमीत कमी एक महिना तरी द्या, कमी तुमचं एका महिन्यामध्ये पाच किलो वजन सहज कमी होतं. पण तुम्हाला माझ्यासारखं करायला लागणार आहे, जेवणामध्ये थोडंसं नियंत्रण ठेवायचं आहे. तेलकट तुपट जे बाहेरच्या गोष्टी आहेत ना त्या अजिबात आपल्याला खायच्याच नाही आहेत, कारण काहीतरी करायचं आहे म्हणल्यावरती आपल्याला काहीतरी सॅक्रिफाईस करायलाच लागणार आहे, तेव्हाच आपल्या शरीरावरती आहे ना असर दिसायला सुरुवात होते. आणि जेव्हा आपले जी जुनी कपडे ती मोठी व्हायला सुरुवात होतात आपल्याला, एवढा आनंद होतो ना, तो आनंद असा गगनात मावत नाही. तेच काय आपले जे काही प्रॉब्लेम आहेत तेही आपले कमी व्हायला सुरुवात होते. तर ही एक्सरसाइज बघा तुम्ही मला आता ही काय एक्सरसाइज आहे, पण ही एक्सरसाइज तुम्ही कराल ना पहिल्या दिवशी तर एवढा त्रास होतो, पण नंतर माणूस हसत हसत करतो आणि मला सवय झालेली आहे ह्या एक्सरसाइजनं होईल तितकी आपल्याला जास्त. ज्यांचं पोट आहे बघा खूपच वाढलेलं, ताई आमची तब्येत सगळी नाजूक आहे पण पोटच खूप वाढलेलं आहे, तर त्यांनीही एक्सरसाइज करायची आहे. पहिल्यांदा करत आहात तुम्ही तर कमीत कमी वीस वेळा करा, दुसऱ्या दिवशी वाढवायचं आहे तीस वेळा करा, असं वाढवत वाढवत आपल्याला शंभर वेळापर्यंत न्यायचं आहे. थोडंसं वाटलं ताई की खूप जास्त होत आहे हे, तर तुमच्या जसं तुमचं शरीर सहन करते त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. पण मला तर ही एक्सरसाइज करायलाही सोपी वाटते आणि माझ्या पोटावरती फरक ह्या एक्सरसाइजनं खूपच असा लवकर पडलेला आहे. म्हणजे लवकर जर पोट आतमध्ये घालायचं असेल तर ही एक्सरसाइज आपल्याला करायलाच पाहिजे. एवढं आहे की थोडीशी स्लो करायची आहे आपल्याला, खूपच असं फास्ट करण्याची गरज न म्हणजे करायची नाही आहे. बघा आपण बसून कसं कपालभाती करतो, पोट आत बाहेर आत बाहेर, तर तोच प्रकार आपल्याला उभा राहून करायचा आहे. पोट आपला पूर्णपणे आतमध्ये खेचून घ्यायचं आहे, नंतर आपला श्वास सोडत सोडत पोटही सोडून द्यायचा आहे. हा प्रकार करायचा आहे. होईल तितकी जास्त जर तुमचा पोट जास्त आहे ना तर होईल तितकं तुम्ही ही एक्सरसाइज करायची आहे आणि स्वतःला वेळ द्यायचा आहे. खाण्यामध्ये थोडेसे चेंजेस करायचे आहेत. चेंजेस काही जास्त करण्याची गरज नाही, म्हणजे खूपच तुम्हाला म्हणत नाही मी की तुम्ही पूर्णच आहार सोडून द्या, पण थोडेफार करायचे आहेत. आणि ही ही एक्सरसाइज जी आता करत आहे ही ही एक्सरसाइज खूप इफेक्टिव्ह आहे. नाही तुम्हाला ती करणं जमली तर तुम्ही ही एक्सरसाइज करू शकता. हे आपलं जे छातीवरचा जो एक्स्ट्राची चरबी असते ना साठलेली, पाठीवरची बघा पाठीमागं असते मानावर वगैरे, तर ती घालवण्यासाठी खूप खूप मदत होते ह्या एक्सरसाइजनं. तर नक्की आपल्याला ही एक्सरसाइज करायची आहे. आणि प्रत्येक एक्सरसाइज आपल्याला दिवसामध्ये जर झालं तुम्हाला शक्य ना, तर एकदा ताई आम्हाला शक्य नाही एक तास एक्सरसाइज करणं, तर मैत्रिणींनो झालं तुम्हाला शक्य ना तर सकाळून वीस मिनटं करा. सकाळच्या टायमामध्ये नाही शक्य, दुपारचा वेळ असतो आपल्यासाठी, तुम्ही दुपारच्या टायमामध्ये करा. जेवण झाल्याच्यानंतर दोन तासानं तुम्ही कुठलीही एक्सरसाइज करू शकता, पण दोन तास आपल्याला थांबायचं आहे. जेवण झाल्या झाल्या लगेच नाही करायचं. पण कसं असतं ना, रिकाम्या पोटी जर एक्सरसाइज केली तर फायदा भेटतो शरीराला. आणि पाहू शकता आज तर लाडूही होती माझ्यासोबत, पण तिनं जोपर्यंत कॅमेरा चालू नव्हता तोपर्यंत ती शांत बसली, कारण मध्येच मी थोडासा ब्रेक घेत असते, पाणी वगैरे पिते आणि नंतर मग एक्सरसाइजला सुरुवात करते. तर ही एक्सरसाइज आपल्याला करायची आहे. कसं पोट आपलं एकदम राऊंड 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 करायचं आहे. याने काय होतं ना, वजन तर आपलं कमी होतंच, पण शरीराला वेग एक वेगळ्या प्रकारचा लवचिकपणा म्हणतो ना तो येतो. जसं बघा आपण पंधरा सोळा वर्षाचे होतो तेव्हा कसं आपलं शरीर असं एकदम लवचिक होतं आणि एकदम असं मापामध्ये दिसायचं, इकडनं तिकडनं अजिबात वाढलेलं नव्हतं अदरकी सारखं सारखं. तर तो आकार करायचा असेल आपल्याला परत, तर अशा करायला जरी वाटलं की ताई ही एक्सरसाइज तर खूपच इझी आहे, आम्ही सहज करू, पण तुम्ही करून बघा, तुम्हाला दोन एक्सरसाइज केल्या की तुमचं पूर्ण असं अंग गळून जाईन, ताटल्यागत होईल. पण तरीही थांबायचं नाही आपल्याला, होईल तसं करा, असं नाही की बाबा आमच्याच्यानं होत नाही. तर पाहू शकता मी जास्त वेळा काही नाही, पण कमीत कमी वीस वेळा तरी ती एक्सरसाइज केलेली आहे. मग नंतर थोडासा आपल्याला पायामध्ये गॅप ठेवायचा आहे आणि ही एक्सरसाइज करायची आहे. जेवढं तुम्हाला झुकता येईल ना खाली तेवढं झुकायचं आहे. तर माझं तर ठरलेलं आहे, मी प्रत्येक एक्सरसाइज ही शंभर वेळाच करत असते. तर ह्यानं जो साईडचा फॅट आहे, जो हातावरचा फॅट आहे, तो फॅट बर्न व्हायला खूप सारी मदत होते, खूप म्हणजे खूप. आणि खरंच ही एक्सरसाइज तर खूपच इझी आहे, कारण मी तुम्हाला ज्या एक्सरसाइज मी करत आहे त्याच तुमच्यासोबत शेअर करत आहे. ह्याच एक्सरसाइजनं माझ्या शरीराला एवढा छान फायदा झालेला आहे. तर काही जणी म्हणते ताई अजिबात आम्हाला व्यायाम करण्याची गरज नाही आहे, आमचं अजिबात वजन वाढलेलं नाही आहे. तर ताई नो, असं काही नाही आहे. व्यायाम करण्याची सर्वांनाच गरज आहे. शरीराला जर आपल्या ऊर्जा पाहिजे असेल तर आपलं शरीर हे आपलं कामामध्ये गुंतून ठेवायचं आहे, काही ना काही त्यालाही काम पाहिजे. आपल्या शरीराला काम हे पाहिजेच. शरीर जर निरोगी ठेवायचं असेल आपल्याला तर त्यामधनं घाम हे आपल्याला काढायचाच आहे. तर आता आपला असं काही घाम काढणं शक्य नाही, कारण आपण कुठं धनाधना जर का गृहिणी जर असाल तर दनादना कुठं कामाला वगैरे काही जात नाही आहे. तर आपण असा वीस मिनटं तरी थोडीशी एक्सरसाइज करून शरीरामधलं घाम काढू शकतो. जेवढा आपल्या शरीरामधून घाम बाहेर निघेल ना तेवढं आपलं शरीर छान राहतं, निरोगी राहतं आणि एकदम आपण फिट राहतो. तर त्यामुळेही आपल्याला एक्सरसाइज करायचे असतात. तर पाहू शकता, तुम्हाला जर वाटलं की बाई ताई आम्ही अशी नाही करू शकत, तर असं तुम्ही होल्डही करू शकता. पंधरा सेकंद करा, दहा सेकंद करा, जेवढं तुमच्याच्यानं शक्य होईल तेवढं करायचं आहे. किंवा पूर्ण पायापर्यंत धरायचा आहे आपल्याला आणि वरती हात करायचा, वरती वरती सिलिंगकडं बघितलं तरी चालेल किंवा सरळ बघितलं तरी चालेल. ज्या पद्धतीनं तुम्हाला करावीशी वाटेल करा, पण करा, करायला सुरुवात तर करा, नक्कीच तुमचं वजन आहे ना कमी होणार आहे. कारण मी गॅरंटी देऊन सांगते मैत्रिणींनो, मी माझं स्वतःचं केलेलं आहे आणि आणखीनही करतच आहे. आणखीन मला चार की पाच किलो करायचं होतं, पण आता एक किलो कमी झालेलं आहे माझं आणखीन. तर आता आणखीन मला चार किलो, जे थोडंसं पोट दिसत आहे बघा, तुम्हाला पण दिसत असेल, तर ते पोट मला आणखीनही कमी करायचं आहे. आणि ही एक्सरसाइज तर बघा तो कुणीही सहज केव्हाही आणि कधीही करू शकता. हे बघा, फक्त पुढं पाय घ्यायचे आहे आपल्याला, साईडला घ्यायचे आहेत. आणि ही एक्सरसाइज म्हणाल ताई आम्ही तर ही सहज करू, तुम्ही करून बघा, मग कळेल तुम्हाला की तुम्ही सहज करताय का कशी करताय तर. आणि ह्या एक्सरसाइजनं काय होईल ना, जर तुम्हाला डान्सची आवड असेल तर एका प्रकारचा डान्सच म्हणू शकतो आपण. म्हणजे आपल्या स्टेप बाय स्टेप पुढं घ्यायचे आहेत, दोनदा दोन वेळा मागे घ्यायचे आहेत. हे असं करायचं आहे. यांना आहे ना जो पायामध्ये म्हणतो ना आपण तरतरी एका प्रकारची, आणि फक्त अंगठ्यानं पुढं आता तुम्हाला दाखवू शकले नाही मी, फक्त ही पाची बोटं जे पुढं पाय घेतोय ना आपण, जसं साईडला बघा नुसतं फक्त बोटच लावतोय ह्याला फरशीला, तसं करायचं आहे. सा पुढंही घेताना पाय आपल्याला फक्त हे बोट आहेत आपले ना ते लावायचे आहेत, अजिबात पूर्ण पाय आपला टच करायचा नाही. जसं बघा इकडं साईडला मी करत आहे त्याच पद्धतीनं समोरही करायचं आहे. ही एक्सरसाइज आपल्याला कमीत कमी पन्नास साठ वेळा जेवढं तुम्हाला जमेल तेवढं करायचं आहे मैत्रिणींनो. ह्याने एकदम असं शरीर आपलं म्हणतो ना एनर्जेटिक, दिवसभर एनर्जी भेटते पूर्ण शरीराला आपल्या.
तर नक्की करायची आहे. एनर्जीमध्ये राहायचं असेल, आळशी नको बाबा, आम्हाला तरतरी पाहिजे आहे. तर एक्सरसाइजपेक्षा दुसरं कुठलंच मोठं मला वाटत नाही औषध आहे. कारण मीही खूप घोड चूक केलेली आहे पहिली, की अजिबात एक्सरसाइज करत नव्हते. मलाही वाटायचं की घरातलं काम केलं म्हणजे एक्सरसाइज आहे. तर ह्या सिम्पल एक्सरसाइज नक्की करा मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.